ठरलं तर मग या मालिकेनंतर आता सोहम प्रोडक्शनची आणखी एक छान कौटुंबिक मालिका तुमच्या भेटीला येते, ती म्हणजे Gharo Ghari Matichya Chuli. आणि ऑलरेडी ऑलरेडी म्हणजे ठरलं तर मग एवढी हिट आहे, आता आणखीन एक अशी हिट मालिका घेऊन येण्याचं एक समीकरणच तुम्ही जोडून टाकताय. म्हणजे सोहम प्रोडक्शन आणि हिट मालिका आणि कौटुंबिक मालिका.
साखर पडो आणि आमच्यावरती स्वामींची कृपा हो.
स्वागत आहे तुमचं लोकमत फिल्मीमध्ये. आणि एवढी सगळी दमछाक बघतोय आम्ही, ढेपेवाड्यात खास खरं तर लॉन्च झाले. निमित्त खास मला ह्याच्यासाठीच वाटतंय कारण ह्या सगळ्या थीमशी रिलेटेड तुमची मालिका आहे. एकत्र कुटुंब पद्धती, वाडा, हे ह्या सगळ्या गोष्टी आत्ता अनुभवायला फार कमी मिळतात आणि हेच कदाचित तुमच्या मालिकेतनं समोर येतंय. सो आदेश दादा, सगळ्यात आधी त्याविषयी की हिटवर हिट मालिका देण्याचं समीकरण सोहम प्रोडक्शनने ठरवलंच आहे का?
नाही, मला असं अ, म्हणजे आता खरं तर ना तथास्तु एवढंच मी म्हणेन, कारण हे मायबाप रसिक प्रेक्षक आहेत. स्टार प्रवाहाची टीम, सोहम प्रोडक्शनची टीम, सगळे कलाकार, तंत्रज्ञ यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे की प्रत्येकजण हे स्वतःचं मानतो, आपलं मानतो आणि ती पॉझिटिव्हिटी लावतो. त्यावेळेला ते अ, समोर प- जातं आणि मग तुम्ही आनंदी असाल तर ऑटोमॅटिक आपला चेहरा हसरा असेल तर समोरच्याच्या चेहऱ्यावर हसू येतं. तसंच झालेलं आहे आणि म्हणून ही मालिका आमचीच न राहता खरं तर जी जी कलाकृती आहे ती मायबाप रसिक प्रेक्षकांनी आशीर्वाद दिलेली आहे आणि म्हणून मी आता आशीर्वाद मागतोय त्यांच्याकडे.
नक्कीच.
<laughs>
पण सुचित्राताई, एकतर कलाकार खूप मल्टीज म्हणजे बऱ्याच मल्टीस्टारर मालिका असं म्हणता येईल, कारण अ, खूप सारे तगडे कलाकार आहेत. अशी निवड करताना किंवा जोडी पेअर निवड करताना काय डोक्यात असतं की अशी नवीन जोडी आणायची का किंवा नवीन असे चेहरे आणायचे की ज्यांनी विचारच केला नसेल की ही जोडी कधी एकत्र येऊ शकते, असं काही प्लॅनिंग करता का तुम्ही सगळे?
हो, नक्कीच करतो. कारण प्रेक्षकांना ब सी the शेवटी स्टोरी इकडून तिकडून सारखीच असते. नाविन्य काय असतं, तर कुठले कलाकार आहेत, ते काय कॅरेक्टर्स करताहेत आणि ते काय प्रकारची व्यक्तिरेखा साकारतायत. तर आत्ता आपण बघायला गेलं तर जानकी आणि ऋषिकेशची जोडीचा प्रोमो जेव्हा झाला तेव्हा तो इतका सुपरहिट झाला आणि जेव्हा आम्ही त्यांना कास्ट केलं तेव्हा तेव्हा even we were very excited की हे छान दिसणार आहे, हे छान होणार आहे. आणि आणि तसंच झालं ते. स्वामींची कृपा, बाय गॉड्स ग्रेस, की एवढं लोकांनी ते डोक्यावरती तो प्रोमो घेतलेला आहे, तर ते बरं वाटतंय. आणि येस, ऑफकोर्स हा प्रयत्न असतो की एक फॅमिली ही उत्कृष्ट फॅमिली दिसली पाहिजे, की ज्याच्यात नै नैना आपटे म्हणजे ज्यांची सत्तर वर्षाची कारकीर्दच आहे, अशा नैनाताई आम्हाला पणजीच्या रूपात आमच्या सिरियलमध्ये काम करायला त्यांनी हो म्हटलंय. ह्याच्याहून अजून काय देवाची कृपा असेल. सविता प्रभुणेंसारख्या एवढ्या टॅलेंटेड ॲक्टर, प्रमोद पवारांसारखे ॲक्टर, नंतर आमची ऋषिकेश जानकी तर आहेतच आहेत, पण उदय नेने म्हण किंवा आशुतोष पत्की म्हण, अजून सोहम कोण
अक्षय आणि प्रतीक्षा.
अक्षय आहे, प्रतीक्षा आहे.
अक्षय, अ, प्रतीक्षा आहे, त्याच्यानंतर अ, देसाई, आपली अ, भक्ती आहे. So we are really blessed ग. म्हणजे सुमित आणि अ, अ, हे तर आहेच दोघं, दो हिरो हिरोईन तर आहेतच, पण बाकीची पण स्टारकास्ट आमची एवढी अफलातून जमून आलेली आहे की खूप मजा येणार आहे लोकांना.
पण अ, खरं तर तुझ्यावर खूप जबाबदारी आहे सोहम, कारण अ, एक म्हणतात ना, तुला मी सेटवरही पाहते ठरलं तर मागच्या तिथेही तू बसून बऱ्याच गोष्टी तेव्हाही तिथे जमवाजमव चालू असते. आता ही मालिका, त्याच्यामुळे दोन जबाबदाऱ्या खरं तर आता तुझ्या अ, खांद्यावर आहेत. असं एखादं तुझ्या म्हणजे आता ही घराघरातली मालिका आहे म्हणतो म्हणून आपण बघतो, तुझ्या घराघरातल्या अ, घरोघरी मातीच्या चुलीमधली एक गोष्ट सांग ना, जी आईबाबांची तुला वाटते की घरोघरी मातीच्या चुली, असं तू त्याला टॅगलाईन लावून सांगू शकतोस प्रेक्षकांना.
अ, ग- खूप खूप गोष्टी आहेत.
म्हणजे मला असं वाटतं की जेव्हापासून तो इंडिपेंडेंटली थोडे थोडे पैसे कमवायला लागला तेव्हापासून तो आपल्या घरचं लाईट बिल भरतो.
हो, म्हणजे ते माझा एक प्रयत्न असतो. मग मला कधी ना कधी ते बाबा जरा अर्धा तास खेळलास आज व्हिडिओ गेम, जरा सुट्टीच्या दिवशी आता बंद कर, कारण end of the day light bill, तर त्या जबाबदाऱ्या वाढल्या आहेत. अ, जबाबदाऱ्या दोन्ही दृष्टीने आहेत, ठरलं तर मग आणि मातीच्या चुलीने आहे. मला दिसताना ते असं दिसतं की एक आहे बाबांच्या साईडची फॅमिली, एक आहे आईच्या साईडची फॅमिली. दोन्ही मला तेवढीच क्लोज आहे, दोन्हीसाठी तेवढीच मेहनत आहे, दोन्ही मला तेवढ्याच जवळचे आहेत. ते फक्त आता मला ते इथे आणि तिथे एवढंच करायचं आहे, बाकी काही नाही. सगळे एकत्रच असणार आहेत, सेलिब्रेशन सगळे एकत्रच होणार आहेत, तर मजा आहे.
नाही.
पण अ, सुचित्राताई, तुम्हाला विचारेन, कारण घरोघरी मातीच्या चुली म्हटलं की एक आदर्श सून आपल्याला दिसतेच आहे या मालिकेत. सून आली, अ, तिची सून असो, नातसून असो, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तुमच्या अ, घरातल्या, तुम्ही तुमच्या खरो खऱ्या आयुष्याबद्दल विचारेन की तुम्हाला तुमच्या फॅमिलीमध्ये सासरच्याला ॲडजस्ट होताना अशा काही पारंपरिक रीत रु- म्हणजे परंपरा, रीतिरिवाज असे पाळावे लागले होते का तुमच्या सासरी एंटर करताना?
हो, एक तर माझं लग्न झालं तेव्हा मी एकोणीस वर्षाची होते आणि माझं लग्न झाल्यानंतर झाल्यानंतर लगेचच वटपौर्णिमेचा हे आला होता आणि आदेशच्या आईने मला सांगितलं होतं की कडक उपवास करायचा, पाणीही नाही प्यायचं, असं मला सांगितलं होतं. आणि I was just nineteen years old. आणि मी सकाळी उठले आणि मला म्हणाले जा पहिली आंघोळ कर. आणि इवन she was very एक वर्किंग वुमन होती, अशी नाही की एकदम घरात बसणारी आणि अशी, जा आंघोळ कर जा पहिली. तर मी पहिली आंघोळ केली. आंघोळ करून आल्यावरती मला म्हटलं हां देवाची पूजा आधी तरी केली होती ती, तिथे त्यांनी ती सुगडं वगैरे आणून ठेवली होती. हां ह्याला हळद कुंकू घाल, हां आता हे पान काहीतरी त्यांनी त्याच्यावर ठेवलं होतं काय काय, ते पान दे पप्पांना दे, म्हणजे आदेशच्या पप्पांना दे, आदेशला दे, आदेशच्या मोठ्या भावाला दे वगैरे असं करून सगळ्यांना नमस्कार कर. केलास? म्हटलं हो केला. जा आता जेव, का आता नाश्ता कर, आता खा, आणि आयुष्यात पुन्हा कधी वटपौर्णिमा केली नाहीस तरी चालेल. <laughs> सो इतका इतका अफलातून माझ्यासाठी तो एक्सपिरियन्स आहे की त्या म्हणजे ती तर म्हणजे विसरता न येणारी गोष्ट आहे माझ्यासाठी.
नाही, म्हणजे कसं असतं की आई माझी नर्स होती, पण आपल्याला असं कधी कधी वाटतं ना, यांना आताच्या पिढीचं काय कळणार, पण तुम्ही ह्या- हा दोन्हीचा समन्वय साधला गेला पाहिजे.
<chuckles> दोन्हीचा समन्वय साधला त्यांनी.
तुम्ही पूजा तर केलीच पाहिजे, पण त्याचबरोबर तुमचं वटपौर्णिमेचं जे मूळ सार आहे ते लक्षात ठेवा आणि कामाला लागा. वेळ तुम्हाला या स्पर्धात धावायचं आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने हे केलं पाहिजे. हे एवढा थॉट तिने दिला, फार ग्रेट होती ती.
ती तारंबळ कधी उडाली का की बाबा आय ते म्हणतात ना की घरोघरी मातीची चुली म्हटल्यावर आईची साईड घ्यायची, बायकोची साईड घ्यायची की काय, त्याच्यातही तुम्हाला दोघांमध्ये सँडविच झालं, असा जो घरोघरी प्रकार चालतो तो तुमच्या बाबतीत झाला?
<laughs> नाही, मी कायम हिचीच बाजू घेतो ना, त्यामुळे विषयच येत नाही.
ताईंचा चेहरा बघा जरा.
नाही म्हणजे असं असा कधी प्रसंग नाही येत.
मी फक्त तिचीच बाजू घेतो, त्यामुळे मी काहीच नाही येत नाही.
अ, हां, फॉर्च्युनेटली.
पण असाच आणि अ, आता ही कौटुंबिक मालिका आहे म्हटल्यावर बऱ्याच गोष्टी आहेत ताई. अ, नवीन स्टारकास्ट आहे, सगळी तगडी स्टारकास्ट आहे. जाता जाता प्रेक्षकांना एक छान गोष्ट सांगायची असेल की ही मालिका बा तुमच्या आमच्या घरातलीच आहे, तुमच्या आमच्यातले कॅरेक्टर्सच ह्याच्यात आहेत, तर जाता जाता प्रेक्षकांना कसं आव्हान?
अ, काही नाही, अठरा मार्चला आपली नवीन मालिका सुरू होतीये, ज्याचं नाव आहे Gharo Ghari Matichya Chuli. तुम्हाला ही मालिका बघताना अ, नक्की आनंद वाटेल आणि तुम्ही अ, ही मालिका नक्की एन्जॉय कराल. ती कशासाठी कराल, का कराल, ह्याचं उत्तर मी तुम्हाला नाही देणार, कारण प्रत्येकाचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. त्यामुळे स्वतः बघा, साडेसात वाजता ही मालिका आहे, ती बघा आणि मग तुम्ही एक्सपिरियन्स करून तुम्हाला वाटेल येस, Gharo Ghari Matichya Chuli.
सोहम, तुला काय सांगायचं जाता जाता?
काही नाही, अं, मला असं वाटतं की आता जशा बिल्डिंग्स मोठ्या झाल्या तसं ना घरं दरवाजे बंद झालेत. तो मेजर प्रॉब्लेम आहे. कारण अ, काही वर्ष मी काही वर्ष होतो मी काळ्या चौकीला राहायला, तर दरवाजा बंद नसायचाच अगदीच रात्री झोपताना. आणि तेव्हा असं होतं की तेव्हा जर तिघे फॅमिली असतील तर अजून अ, पवार काकी, if I am not wrong, तर त्या असे ना, तर ते बारा जण एक फॅमिली होती. सो ती फॅमिली पण आहे, फॅमिली पण नाही आहे, तर त्याची व्याख्या फॅमिलीची काय आहे ते तुम्ही ठरवू नाही शकत. बट Gharo Ghari Matichya Chuli हे पण मी सांगेन, कारण कुठे ना कुठे माझा वाढदिवस असला तर केक खायला सगळे येणारच, त्यांच्या वाढदिवसाला कोण ना कोण कसे ना कसं तरी भेट होणारच. तर फॅमिली फॅमिली ही व्याख्या खूप ओपन आहे. आपण ज्यांच्यावर काम करतो ते पण आपली फॅमिली होतात. त्यांच्याकडे पण खूप कॉमन इन्स्टन्सेस असतात जिकडे आपण बघतो की अरे यार खूप हे अशा गोष्टी झालेल्या आहेत ज्या माझ्या पण आयुष्यात झालेल्या आहेत. म्हणून फॉर अ लार्जर ऑडियन्स जी मात जी मातीची चूल जी घरी आहे ती प्रत्येकाकडे आहे, प्रत्येकाकडेच ती वरण तेच भात शिजणार आहे जो या सिरियलमध्ये शिजणार आहे. फक्त तो तुम्हाला तेवढाच आवडला पाहिजे, ही आमचा प्रयत्न असणार आहे.
आणि अर्थात प्रेक्षकांना आवडेल. प्रोमोला एवढी पसंती मिळाली आहे, टायटल सॉन्ग इतकं सुंदर झालंय, त्याच्यामुळे पहिल्या एपिसोडची आम्ही सगळेच जण वाट बघतोय. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा आहेत तुम्हाला.
Thank you.
Thank you, thank you.